नमस्कार मित्रांनो, यशसंपदाच्या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचे स्वागत आहे. तुम्ही जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबा, जेणेकरून तुम्हाला आमचे नवीन नवीन व्हिडिओ नोटिफिकेशनद्वारे मिळेल. मित्रांनो, आज आपण एक नवीन टॉपिक शिकणार आहोत, या पझल. ही पझल आहे year base and age base puzzle, म्हणजे वर्ष आणि वयाबद्दल आहे. त्यानुसार आपल्याला ती त्याची मांडणी करायची आहे. चला आपण ही पझल वाचू. पझलमध्ये काय म्हटलं आहे मित्रांनो? पझलमध्ये म्हटलं आहे एच, पझलमध्ये म्हटलं आहे H I J K L M K L N O P आणि क्यू या 8 व्यक्तींचा जन्म 8 वेगवेगळ्या वर्षामध्ये झाला. तर मित्रांनो, पहिले आपल्याला काय लिहायला, 8 व्यक्ती म्हणजे 8 कॉलम बनवावं लागेल आपल्याला. चला पहिले आपण काय करू, 8 कॉलम बनवून घेऊ. 8 कॉलम आपण बनवून घेऊ. 8 वर्ष आणि 8 व्यक्ती आणि काय येईल, तर काय मित्र येईल पहिले, ते येईल वर्ष. पहिले वर्ष लिहा, तर वर्ष. ते काय येईल वय, कारण 2020 हे बेस वर्ष म्हटलं आहे. ते काय येईल वय. ते काय येईल हे व्यक्ती. वय आणि इथं काय ते येथे व्यक्ती. आता मित्रांनो वर्ष कोणतं आहे? 1968. लिहा इथं 1968, 1968. नंतर 1971, 1971. नंतर किती आहे? 1975, 1975. नंतर किती आहे? 1980, 1980. नंतर किती आहे? 1982, 1982. नंतर 1988, 1988. तर 1993, 1993. नंतर किती आहे? 1997, 1997. मित्रांनो इथं काय म्हटलं आहे? पण त्याच क्रमाने आवश्यक नाही म्हणजे त्यांच्या वयाच्या गणनेसाठी आधार वर्ष 2020 घ्या. 2020 काय आधार वर्ष, बरोबर. ते 2020 पर्यंत यांचं वय किती होतं ते आपल्याला काढायला लागेल. आता हे किती 1968 ते 2020 किती वर्ष होईल पहा. 2020 मधून 1968 वजा करा, किती येईल? 2, 12तून 7 गेले, 7 5 12, म्हणजे इथे 52 वर्ष येईल. हे 52 वर्ष. 71, 1971 मधून 20 गेले किती येईल? हे 29 आणि हे 20 49. 75 मधून किती गेले? हे 25 आणि 20 किती? 45. 80 आणि 20 हे 40, हे किती येईल? 18 आणि 20 38, 12 आणि 20 32, 27, 7 आणि किती येईल? 97 आणि हे 23, बरोबर. समोर पहा, समोर काय म्हटलं आहे? यांचे वय एक परिपूर्ण वर्ग आहे. स्क्वेअर म्हणजे वर्ग, स्क्वेअर संख्या आहे. म्हणजे याच वर्ग कोणता? 52 वर्ग नाही, 49 एक वर्ग आहे, हा 49 एक वर्ग आहे, 45 नाही, 40 नाही, 38 नाही, 32 नाही, 70. हां, मग काही वर्ग म्हटलं यन इथं येईल. ते यन भेटलं आपल्याला, यनची परफेक्ट जागा मिळाली. आता पहा यन काय, यन आणि जे यांच्या वयोगटातील फरक काय म्हणता? यन आणि जे यांच्या वयोगटातील फरक ओ आणि आय त्या वयोगटातील फरक सारखाच आहे. मग लिहा इथं काय यन वजा काय, यन वजा काय जे, यांचा फरक, हे कोणाच्या वयाचा फरक बरोबर आहे? ओ आणि I, ओ आणि आय. आता इकडे पहा, यांची जागा भेटली. समजा आपण ओ आपण इथं घेतला तर कितीचा फरक येईल? ओ इथे घेतला तर किती फरक? 3चा फरक येईल. 52 मध्ये घेतला 3, सोबत 3चा फरक कुठं आहे का पहा, 45 आणि 40 मध्ये नाही आहे, 5चं. 40 आणि 38 मध्ये कितीचा आहे? 2चा आहे. 35 आणि 32 मध्ये 6चा आहे. 32 आणि 27 मध्ये कितीचा आहे? 5चा आहे. आणि 27 आणि 3 मध्ये किती आहे? 4चा आहे. हे कुठंच होत नाही, जो आपल्याला 3चा डिफरन्स कुठंच दिसत नाही. नंतर खाली या, एन आणि ओ, समजा आपण जे इथं घेतला, दोघांचा डिफरन्स कितीचा आहे? समजा एन 49 आहे तर जे आपण 45 घेतलं, दोघांचा वयात फरक किती होईल? फरक किती होईल? 4चं, 4 वर्षाचा डिफरन्स येईल, बरोबर ना? किती येईल?
4 वर्षाचा येईल. समोर समोर पहा, 4चा डिफरन्स कुठं कुठं आहे. समजा इथं आपला जे घेतला आपण, हां समोर पहा इथं 40 आणि 38मध्ये येईल का? नाही येत. 38 आणि 32मध्ये 6चा आहे, 32 आणि 27मध्ये 5चा आहे, 27 आणि 23मध्ये कितीचा आहे? 4चा आहे. मग काय येईल? मग कुठे येईल हा? जे कुठे येईल? जे हा येईल. झालं, जेची जागा परफेक्ट बसली. समोर काय म्हटलं आहे? ओ आणि आय इथे येते, ओ आणि आय इथे येते, म्हणजे परफेक्ट सांगितलं नाही म्हणून असं लिहा इथं. झालं. समोर पहा, ओ आणि आय झालं. जिथे ओ सर्वात लहान नाही, म्हणजे ओ सर्वात लहान नाही, मग इथं काय येईल? तर आय येईल. ओ कुठे येईल? इथे येईल. झालं. समोर पहा मग पीचा जन्म जेच्या आधी झाला आहे. पीचा जन्म हा जेच्या आधी झाला आहे, लगेच आधी नाही म्हणताय. लगेच इथं काय म्हणताय? पीचा जन्म जेच्या आधी झाला होता पण लगेच आधी नाही. काय म्हणताय? पण लगेच आधी नाही. काय म्हटलं इथं? लगेच आधी नाही. समोर पहा, केचा जन्म क्यू आणि ओच्या दरम्यान आहे. म्हणजे केचा जन्म काय म्हणताय? हा के आहे, क्यू आणि ओच्या दरम्यान आहे. हा क्यू इकडे जाऊ शकते, हा ओ इकडे येऊ शकते, बरोबर. समोर काय म्हटलं आता? जे झालं ते आपण पुसू नको, याची गरज नाही ना. काय म्हणते? के आणि क्यूचा दरम्यान आहे म्हणते. केचा जन्म क्यू आणि ओच्या दरम्यान आहे. एक व्यक्ती क्यू आणि केच्या दरम्यान आहे. क्यू आणि के मध्ये किती व्यक्ती आहे? क्यू आणि के मध्ये एक व्यक्ती आहे. झालं. यचचा जन्म केच्या आधी पण जेच्या नंतर. यचचा जन्म केच्या आधी पण जेच्या नंतर. जेच्या नंतर म्हणजे काय होतं? एच. एच कुठे येईल? एच इथं येईल. याच्यात केच्या आधी म्हणताय, के कुठे येईल? याच्या खाली येईल के, बरोबर. आता पहा जेच्या नंतर. आता इथे मित्रांनो काय म्हटलं? जेच्यावरती पी आहे. काय म्हटलं आहे? हे आहे ना, जेच्या वरती पी आहे. जेची जागा आपल्याला परफेक्ट मिळाली आहे. मग पी कुठे येईल? जेच्या वरती म्हणजे पी कुठे? पी इथं येईल. झालं. आता राहिलं का? जेच्या खाली के आहे. काय म्हणा? जेच्या खाली के आहे. मग के कुठे येईल? के इथे येईल. काहून के इथे येईल? कारण की के आणि क्यू मध्ये काय म्हटलं आहे? के आणि क्यू मध्ये एक व्यक्ती आहे. आपण समजा के इथं घेतला तर क्यू कुठे घेणार? समजा आपण के इथं घेतला, क्यू कुठे येईल? येणार नाही. म्हणून आपण के कुठे घ्यायचा?
के इथं घ्यायचा. झालं. के आणि क्यूमध्ये किती आहे? म्हणजे एक व्यक्ती आहे, क्यू इथं आला. आता राहिला कोण आहे? राहिला कोण आहे? एन झाला, एच, हा एच, एच राहिला आहे ना, एच राहिला, एच, एच कुठं आहे? एच जेच्या खाली आणि केच्या वर, एच जेच्या खाली आणि केच्या वर. मग एच कुठे येईल? एच. समजलं मित्रांनो? अगदी सोप्या पद्धतीने तुम्हाला सांगितली आहे, तुम्ही प्रॅक्टिस करा, येऊन जाईल. तुम्हाला जर व्हिडिओ आवडले असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.